नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत. महिलांसाठी जे तीन सिलेंडर मिळणार आहेत त्यांची यादी जाहीर झाली आहे. यात तुमचे नाव आहे का ते चेक करा. गॅस कनेक्शन भारत सरकारने देशातील गरिबी रेषेखालील कुटुंबामधील महिलांच्या आरोग्याची काळजी घेत एक महत्त्वाची पावले उचलली आहे. प्रधानमंत्री उज्वला योजना टू पॉईंट झिरो या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या उपक्रमांतर्गत पुन्हा एकदा विनामूल्य गॅस कनेक्शन वितरणाची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या योजनेमागील मुख्य हेतू म्हणजे पारंपरिक धुराच्या चुली वापरल्यामुळे महिलांच्या श्व महिलांना होणाऱ्या श्वसन संस्थेच्या आजारापासून त्यांचे संरक्षण करणे. योजनेची पार्श्वभूमी आणि उद्दिष्टे काय आहेत? तर ग्रामीण भागातील अनेक कुटुंबे अजूनही लाकूड, कोळसा आणि इतर पारंपरिक इंधनावर अवलंबून आहेत. या इंधनामुळे निर्माण होणारा धूर महिलांच्या आरोग्यासाठी गंभीर परिणाम करतो. फुफ्फुसाच्या आजारापासून ते डोळ्याच्या समस्यांपर्यंत अनेक त्रास महिलांना सहन करावे लागतात. या पार्श्वभूमीवर केंद्र आणि सरकारने स्वच्छ इंधनाची सोय प्रत्येक घरात पोहोचवण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात सरकारने कोटी एक कोटी अतिरिक्त कुटुंबांना फायदा पोहोचवण्याचे महत्त्वाकांक्षी लक्ष्य ठेवले आहे. या योजनेमुळे महिलांना एक केवळ आरोग्याचा फायदा होईल, तर त्यांच्या दैनंदिन जीवनातील कष्टही कमी होतील. यामध्ये तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय निकष पाहिजे? प्रधानमंत्री उज्वला योजना टू पॉईंट झिरो साठी अर्ज करण्यासाठी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहेत. मूलभूत पात्रता, त्यासाठी तुम्ही एक महिला असावी, तसेच तुमचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे, कुटुंब गरिबी रेषेखालील श्रेणीत येत असावे आणि कुटुंबाकडे यापूर्वी कोणतेही एल पी जी कनेक्शन नसावे. प्रधानमंत्री यामध्ये प्राधान्य श्रेणी काय आहे? तर योजनेअंतर्गत काही विशिष्ट श्रेणीमधील कुटुंबांना प्राधान्य दिले जाते. यामध्ये एस ई डबल सी दोन हजार अकरामध्ये नोंदणीकृत कुटुंबे, प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी, अंत्योदय अन्न योजनेचे लाभार्थी, अनुसूचित जाती आणि जमातीचे कुटुंब, चहा बागानातील कामगार, वनवासी जमाती तसेच बेट आणि नदी किनारी भागातील रहिवासी यांचा समावेश आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे? तर जर तुम्हाला या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर तुमच्याकडे अर्जदाराचे आधार कार्ड अनिवार्य आहे. त्याचबरोबर रॅशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका, बँक खात्याचे पासबुक, पासपोर्ट साईजचा फोटो आणि रहिवासी प्रमाणपत्र हे असणे गरजेचे आहे.
अतिरिक्त कागदपत्रे काय लागणार आहे? तर जातीचे प्रमाणपत्र, स्वयंघोषणा प्रमाणपत्र. अर्जाची प्रक्रिया. प्रधानमंत्री उज्वला योजना दोन पॉईंट झिरोसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आणि सरळ आहे. पहिली पायरी म्हणजे योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर पी एम यू जे योजना डॉट कॉम जाऊन आवश्यक माहिती मिळवा. बघा, ही साईट बघून घ्या, सर्वांनी नोट करून घ्या. P M U J Ujjwala Yojana dot com या साईटवर जायचं आणि योजनेची माहिती घ्यायची. दुसरी पायरी, अर्ज फॉर्म डाउनलोड करून त्याची छपाई काढा. तिसरी पायरी, फॉर्ममधील मागितलेले संपूर्ण माहिती अचूकपणे भरा. यामध्ये वैयक्तिक तपशील, पत्ता, आधार क्रमांक, बँक खाते तपशील इत्यादी समाविष्ट आहे. चौथी पायरी, सर्व आवश्यक कागदपत्रे फॉर्मसोबत जोडा. पाचवी पायरी, पूर्ण भरलेला अर्ज आणि कागदपत्रे जवळच्या एल पी जी गॅस वितरकाकडे जमा करा. अर्ज जमा केल्यानंतर संबंधित अधिकारी कागदपत्राची पडताळणी करतील आणि सर्व काही व्यवस्थित असल्यास लाभार्थीला गॅस कनेक्शन मंजूर केले जाईल. योजनेचे मुख्य फायदे. आर्थिक लाभ. या योजनेअंतर्गत लाभार्थीला गॅस कनेक्शनसाठी कोणतेही शुल्क भरावे लागत नाही. सामान्यतः नवीन गॅस कनेक्शनसाठी हजारो रुपये खर्च करावे लागतात, परंतु या योजनेमुळे हा संपूर्ण खर्च उचलला सर सरकार उचलते. मोफत वस्तू काय भेटणार आहे? तर चौदा पॉईंट दोन किलोचा पहिला गॅस सिलेंडर पूर्ण पूर्णपणे विनामूल्य भेटणार आहे, फ्री. आणि गॅस स्टोव, शेगडी मोफत भेटणार आहे. गॅस पाईप, रेग्युलेटर मोफत भेटणार आहे. म्हणजे संपूर्ण तुमचं गॅस कनेक्शन गॅस सिलेंडरसहित तुम्हाला फ्री भेटणार आहे. आरोग्याचे फायदे होणार आहे यामुळे. तर आरोग्याचे काय फायदे होणार आहे? तर स्वच्छ इंधनाचा वापर केल्यामुळे धुराच्या कारणाने होणारे श्वसन संस्थेचे आजार, डोळ्याच्या समस्या, त्वचेवरील दुष्परिणाम टाळता येतात. सामाजिक प्रभाव. महिलांना लाकूड गोळा करण्यासाठी दूरवर जावे लागत नाही, त्यामुळे त्यांचा वेळ वाचतो आणि ते इतर उत्पादक कामामध्ये गुंतू शकतात. महत्त्वाच्या सूचना. अर्ज करताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. कोणकोणत्या? तर सर्व कागदपत्रे मूळ असावीत, त्यांच्या प्रती तयार ठेवाव्या. फॉर्ममध्ये भरलेली माहिती कागदपत्रांशी जुळावी. फसवे अर्ज केल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते आणि अधिक माहितीसाठी स्थानिक गॅस एजन्सीशी संपर्क साधा. प्रधानमंत्री उज्ज्वला दोन पॉईंट झिरो ही योजना महिलांच्या आरोग्याच्या सुधारणेसाठी एक महत्त्वाची पावले आहे. या योजनेमुळे न केवळ महिलांचे आरोग्य सुधारेल, तर त्यांच्या जीवनमानातही सुधारणा होईल. मात्र पात्र असलेल्या कुटुंबांनी या संधीचा लाभ घेणे घेत स्वच्छ आणि आरोग्यदायी जीवनाची सुरुवात करावी. अधिक माहितीसाठी वेबसाईट आहे H double T P S P M U Y dot G O V dot in Ujjwala दोन एच टी एम एल या भेट द्या आणि स्थानिक गॅस वितरकाशी संपर्क साधा.
अस्वीकरण. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्महून घेण्यात आली आहे. आम्ही या बातमीच्या शंभर टक्के सत्यतेची हमी देत नाही. कृपया विचारपूर्वक आणि स्वतःच्या जबाबदारीवर पुढील प्रक्रिया करा. कोणत्याही निर्णयापूर्वी अधिकृत स्रोताकडून माहिती तपासून घ्या. video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट योजनेच्या माहितीसोबत, भरतीच्या माहितीसोबत.